तुम्ही लग्नासाठी स्थळं शोधत आहात का? पण मराठा समाजातील एकही मनासारखं स्थळ अजूनही मिळालेलं नाही. तर मग चिंता करू नका, प्रयत्न करा. अशी एक विवाह संस्था आहे जिथे तुम्ही नाव नोंदवलं तर तुमचं लग्न नक्की ठरेल, कारण इथे अनेक लग्न जुळलेली आहेत. वेरूळकरांची सकल मराठा सोयरीक वेबसाईट. या वेबसाईटवर जर तुम्ही नावनोंदणी केलीत तर तुम्हाला तुमचा जोडीदार नक्की मिळेल, कारण इथे सकल मराठा समाजातील मराठा, देशमुख, शहाण्णव कुळी, कुणबी, तिरळे कुणबी, धनोजे कुणबी, बावणे कुणबी, खैरे कुणबी, जाधव कुणबी या समाजातील उच्च विद्याविभूषित प्रथम वर वधू, घटस्फोटी, विधवा विधूर अशी सगळी स्थळे उपलब्ध आहेत आणि तेही अगदी अल्प नोंदणी शुल्कात. त्यामुळे त्वरा करा आणि आपले नाव आजच नोंदवा. वेरूळकर सकल मराठा सोयरीक डॉट कॉम. साकारा आपली नवीन नाती, इथेच मिळवा आपला जीवनसाथी.